नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
Amravati जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील चौसाळा ते निमखेड बाजार या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्याने शाळकरी विद्यार्थी व शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास गेल्या 50 वर्षापासून सहन करावा लागत आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व शेतकऱ्यांना शेतीच्या मशागती करण्यासाठी बेलगंगा नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. विशेष म्हणजे या रस्त्यावर तब्बल 5 गावे चौसाळा, निमखेड बाजार, हिरापूर, चिंचोना, सावरपाणी, खिराळा हे जुळत आहे. या गंभीर समस्येसंदर्भात ग्रामस्थांनी वारंवार प्रशासनाकडे व स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत.
श्रीमती शेवंताबाई शाळेचा विद्यार्थी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पाऊस खूप आहे, त्यामुळे आम्हाला या नदीमधूनच शाळेत जावे लागते. या नदीतून गेल्यामुळे आमच्या आरोग्याचाही ऱ्हास होत आहे. आमचं शिक्षणाचा तर शासनाने धिंगाणा केलाच आहे. या 4 महिन्यात आम्ही 4 महिन्यातून 2 महिने घरीच असतो या पाण्यामुळे, कारण की पाणी असते नदीला, आम्ही शाळेत जाऊच नाही शकत. त्यामुळे आमचं शिक्षणाचं तर नुकसान होतच आहे, तरी शासन यावर लक्ष देत नाही. आमचे काका उपोषणाला बसले, या आमच्या समस्या त्यांनी लक्षात आणल्या, त्यांच्या लक्षात आलं, त्यामुळे ते आमच्यासाठी या उपोषणाला बसले, तरीसुद्धा शासन त्यांच्याहीकडे लक्ष देत नाही आहे. जर काकांच्या आरोग्यास जर जराशी हानी झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने शासनाला काय करायचं आहे ते आमच्या पद्धतीने आम्ही शासनासोबत बोलू. मग त्यामध्ये आम्ही साम दाम दंड भेद या चारही गोष्टीचा वापर करू. मग ते आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू. धन्यवाद.
मात्र ग्रामस्थांच्या तक्रारीकडे अद्यापही कुठल्याही प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे चौसाळा येथील रहिवासी नंदकिशोर खडसे व त्यांच्यासोबत समस्त पाचही गावातील नागरिक हे काल सोमवारपासून थेट नदीपात्राच्या काठावरच आमरण उपोषणाला बसले आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांची शाळा सुद्धा आता या नदीपात्राच्या काठावर सुरू करण्यात आली आहे. कारण विद्यार्थ्यांना नदीपात्रातून जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे उपोषण ठिकाणी विद्यार्थ्यांची शाळा सुरू करण्यात आली आहे. एकीकडे देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले आहे, मात्र दुसरीकडे आजही एका रस्त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना नदीकाठी आपली शाळा भरावी लागली आहे. ही एक लाजिरवाणी बाब आहे.
मी इथं उपोषणाकरिता कशासाठी बसलो?
हे रोडच्यासाठी, शाळेच्या मुलाची तकलीफ दूर करण्यासाठी.
तुमची समस्या कोणती आहे पूर्ण सविस्तर म्हणजे?
सविस्तरमध्ये असं आहे की ह्या रोड झाला पाहिजे आणि या शाळेची पोराची जे तकलीफ आहे ते दूर झाली पाहिजे. आणि तसं शासनाचा काहीच कोणी येऊन नाही राहिलं. आम्ही त्याचे कागदपत्र सर्व दिलेले आहेत सगळ्या ठिकाणी.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला तसेच आपल्या खासदार यांना निवेदन दिलं आहे का?
खासदारला दिलेलं आहे 29 तारखेला.
तुमची ही समस्या किती वर्षापासून आहे?
हे जे जिथून गाव आहे तिथून समस्याच आहे. ज्यापासून गाव आहे, गाव झालं तयार, त्यापासून समस्याच आहे.
इथं तुमच्या उपोषणाकरिता कोणी वैयक्तिक अधिकारी गव्हर्नमेंटचे कोणी आले?
नाही, कोणी ते आले, कोण आलं तर बा जिल्हा परिषदचे लोक आले, ते म्हणत आमच्यापाशी काही निधी नाही आहे म्हणून एवढा.
आणि आपले खासदार साहेब यांनी काय सांगितलं?
नाही, ते काही आले नाही त्याच्यावर.
धन्यवाद.
काशीद. मी नवे इतिहास नववीत शिकते. मी श्रीमती शांताबाई काळमिक येथील विद्यार्थिनी. आम्ही पाचवीपासून इथे शिकत आहोत. 12वीपर्यंत आम्हाला इथे शिक्षण घ्यावं लागते. त्यामुळे या नदीत जेवढं पाणी आहे ना, त्यापेक्षा जास्त पाणी आम्हाला ओलांडून त्या तिकडे पलीकडे जावं लागते आणि शिक्षण घ्यावं लागते. आज सकाळी एक साहेब आले होते. ते म्हणाले, जदलोक हे पाणी आहे पाणी नदीचं, तदलोक घरी राहायचं. तर आता 4 महिने या नदीला पाणी असते, तर आम्ही काय मग तदलोक काय शिक्षण बुडवून घरी राहायचं. म्हणजे हे आमच्या शिक्षणाची शिक्षण आमचं सर्व पाण्यात चाललंय, कारण या नदीला पूल नाही आहे. लवकरात लवकर पूल द्यावा अशी माझी विनंती आहे. जर हा पूल नदीवर पूल बनला नाही तर आम्ही सगळे विद्यार्थी इथंच उपोषण करणार आणि इथून एकही विद्यार्थी घरी जाणार नाही. हे उपोषण 2-3 दिवसापासून सुरू आहे. आता समोरही सुरू राहणार जर लोक हा पुलाचं काम सुरू होत नाही तर लोक.